खुनातील मुख्य संशयिताला अटक. स्टॉप अँड सर्च कारवाईत दुचाकी जप्त. स्टॉप अँड सर्च कारवाई दरम्यान चोरीची एक दुचाकी वाहनासह परभणी खुनामधील मुख्य संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील फरार आरोपी आणि मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपी यांच्यावर लक्ष ठेवून तपास करत असताना 12 रिटेक 21 मार्चला गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विजय टेमगर, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे आदी रेल्वे स्टेशन परिसरात स्टॉप अँड सर्च कारवाई करत असताना पोलिसांना बघून एक जण युटर्न घेऊन पळून जात असताना शासकीय वाहनानं त्याचा पाठलाग करून विजय टेमगर आणि विशाल कुवर यांनी त्यास ताब्यात घेतलं. नवनाथ विठ्ठल शिंदे, वयवर्ष 19, मूळ राहणार हटकर गल्ली, गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, सध्या गोसावीवाडी, नाशिक रोड, नाशिक असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून मिळून आलेली दुचाकी वाहनाची खात्री केली असता सदर दुचाकी वाहन बाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार अनिल पवार करत आहेत. तपासादरम्यान अधिक विचारपूस केली असता संशयितानं परभणी शहरामध्ये एका इसमावर चाकूनं खुनी हल्ला करून ठार मारले. तसेच सदर आरोपितानं परभणी शहरामध्ये अनधिकृत गावठी कट्ट्यानं फायरिंग करून दरोडा टाकलेला असल्याचं समोर आलंय. पोलीस अधीक्षक परभणी यांनी खुनातील आरोपितास पकडून देणाऱ्यास योग्य ते बक्षीस देखील 3 महिन्यांपूर्वी जाहीर केले होते. ताब्यात घेण्यात आलेला आरोपी हा सराईत गुन्हेगार असून तो परभणी पोलिसांना सुमारे 3 महिन्यांपासून गुंगारा देत होता. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं आरोपिताला शिताफीनं ताब्यात घेऊन त्यास परभणी जिल्हा पोलिसांकडे पुढील कारवाईसाठी ताब्यात दिलंय. सदर उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, रोहित शिंदे, दत्तात्रय वाजे आदींनी केली आहे.
काल आमची डीबीची टीम रेल्वे स्टेशन हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्चची कारवाई करीत असताना एक संशयित मोटरसायकल स्वाराला थांबण्याचा प्रयत्न केला असता तो गाडी वळून परत पळाला. त्याला मग मोठ्या शिताफीने सदर लोकांनी पकडलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली असता ती गाडी पण त्याची चोरीची होती. त्या संदर्भाने आमच्या पोलीस स्टेशनला एक चोरीचा गुन्हा पण उघडकीस आलेला आहे आणि आरोपीची अधिक माहिती घेता आरोपीने परभणी जिल्ह्यामध्ये खून सारखे गुन्हे केलेले आहेत. त्या 3 महिन्यापासून त्याच्यामध्ये फरार आहेत आणि त्याच्यावर तेथील परभणीचे जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी त्याला पकडण्यासाठी पण बक्षीस पण जाहीर केलेलं आहे. अशा रीतीने आमच्या डीबी टीमने एक चांगल्या प्रकारची कामगिरी केलेली आहे.